संगमनेर उपविभागामध्ये स्थानिक गुन्हा शाखेची वाळू माफिया व अवैध दारू वाहतूक विक्रेते यांच्यावर कारवाई. पाच आरोपीकडून सव्वीस लाख पंचेचाळीस हजार सातशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हा शाखेस अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार श्री किरणकुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हा शाखा, अहिल्यानगर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टू, पोलीस अंमलदार गणेश लोंढे, संतोष खैरे, योगेश कर्डिले, अमृत आडाव, बाळासाहेब गुंजाळ, महादेव भांड यांचे पथक तयार करून सदर पथकास संगमनेर उपविभागातील अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्याकामी सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना करण्यात आले होते. वरील पथकाने दिनांक सात दोन दोन हजार सव्वीस रोजी संगमनेर उपविभागामध्ये अवैध धंद्यांची माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत डिग्रस गावाच्या शिवारामध्ये दोन डंपरमधून वाळू वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाल्याने बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री केली असता इसम नामे प्रकाश भाऊसाहेब कोरडकर, वयवर्ष वीस, राहणार हजारवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, फिरोज सुलतान शेख, वयवर्ष पंचवीस, राहणार डिग्रस, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर हे दोन डंपरमधून अवैधरित्या वाळू वाहतूक करताना मिळून आले. इसम नामे प्रकाश कोरडकर यांच्या कब्जातून पाच लाख रुपये किमतीचा टाटा कंपनीचा डंपर एम एच क्रमांक बारा ई क्यू त्रेसष्ट चौतीस, वीस हजार रुपये किमतीची दोन ब्रास वाळू, तसेच इसम नामे फिरोज शेख यांच्या कब्जातून पंधरा लाख रुपये किमतीचा एक टाटा कंपनीचा विना नंबरचा डंपर, वीस हजार रुपये किमतीची दोन ब्रास वाळू असा एकूण वीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून ताब्यातील इसमांविरुद्ध संगमनेर तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर सत्तावन्न दोन हजार सव्वीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील पथकाने पिंपरणे, तालुका संगमनेर गावाच्या शिवारामध्ये असलेल्या हॉटेल गरीब या ठिकाणी छापा टाकून इसम नामे साहेबराव भिकाजी राहिंज, वयवर्ष शेहेचाळीस, राहणार पिंपरणे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर याच्या कब्जातून चव्वेचाळीस हजार दोनशे चाळीस रुपये किमतीची देशी विदेशी दारू व पाच लाख रुपये किमतीची एक स्विफ्ट कार असा एकूण पाच लाख चव्वेचाळीस हजार दोनशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तसेच देवगाव, तालुका संगमनेर या ठिकाणी इसम नामे निलेश शशिकांत मुनतोंडे, वयवर्ष सव्वीस, राहणार शिबलापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, अमोल गुलाब मुनतोंडे, राहणार सदर हे देशी दारूची वाहतूक करताना मिळून आले असून त्यांच्या कब्जातून अकरा हजार पाचशे वीस रुपये किमतीची देशी दारू व पन्नास हजार रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल असा एकूण एकसष्ट हजार पाचशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने दिनांक सात दोन दोन हजार सव्वीस रोजी संगमनेर उपविभागामध्ये केलेल्या कारवाईमध्ये चाळीस हजार रुपये किमतीची चार ब्रास वाळू, वीस लाख रुपये किमतीचे दोन डंपर, पंचावन्न हजार सातशे साठ रुपये किमतीची देशी विदेशी दारू, पाच लाख पन्नास हजार रुपये किमतीची एक कार व मोटरसायकल असा एकूण सव्वीस लाख पंचेचाळीस हजार सातशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले आहे. Bureau report, A T V news, Ahilyanagar.